Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया स्वामींचा आज काय संदेश आहे. बाळा, तू जो आमच्यावर एवढा विश्वास ठेवलेला आहेस, तुझा तो विश्वास पाहून आम्ही खूप प्रसन्न होत असतो. तुझ्या जीवनात तुम्ही इतक्या चढ उतारांचा सामना करत आहात, पण तरी देखील तुम्ही हार मानलेली नाही. या विश्वासामुळेच तुम्ही अजून खंबीरपणे त्या वाईट दिवसांना सामोरे जात आहात. असाच हा तुमचा विश्वास कायम ठेवा, कारण तुमचा हा विश्वास कधीच वाया जाणार नाही. तुमचा हाच विश्वास तुम्हाला प्रत्येक परिस्थितीतून सुखरूप बाहेर काढेल. जो आमच्या सानिध्यात येतो तो प्रथम शांतच होतो. त्याचे मन, त्याचे विचार प्रथम शांत होत असतात. तुमचे हे चंचल मनच, तुमचे हे अस्थिर मनच तुमच्या सर्व दुःखांचे कारण आहे. त्यामुळे जो आमचा भक्त होतो, जो आमच्या आश्रयाला येतो, त्याचे मन, त्याचे विचार पहिला शांत होत असतात. बाळा, चिडचिड करून तुमच्या त्या चिडचिडीचा त्रास हा दुसऱ्यांपेक्षा तुम्हाला स्वतःलाच जास्त होत असतो. त्यामुळे ज्या गोष्टींमुळे तुमची एवढी चिडचिड होत असते ती गोष्ट एवढी महत्त्वाची आहे का ते पाहण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक गोष्टीकडे जर तुम्ही सकारात्मक दृष्टीने पाहण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला त्या गोष्टीचा जास्त त्रास होणार नाही. प्रत्येक गोष्ट ही तुमच्या मनाप्रमाणे घडत नसते, त्यामुळे गोष्टींना सकारात्मक पद्धतीने स्वीकार करा.
वेळ, काळ, परिस्थितीनुसार बदलणे ही काळाची गरजच आहे. त्यामुळे बदल हा निसर्गाचा नियम आहे. म्हणून काळानुसार, परिस्थितीनुसार तुमचे विचार बदलणे खूप गरजेचे असतात. ज्यावेळेस तुमचे विचार बदलतात त्यावेळेस आपोआपच तुमच्या वागण्यात, तुमच्या राहणीमानात चांगले बदल होत असतात. तुमच्या दुःखाचे कारण तुमचे विचारच असतात. त्यामुळे पहिला विचार बदला, तुमचे त्यामुळे जीवनच बदलेल आणि मग आपोआपच सुख शांतीने तुमचे जीवन भरून जाईल. आणि बाळा, आम्ही तुझी आई आहोत, त्यामुळे तुझ्यासाठी काय योग्य आहे तेच आम्ही तुला देणार. तुम्ही स्वतःला जेवढे ओळखत नाही तेवढी तुझी ही आई तुला म्हणजेच माझ्या बाळाला आम्ही ओळखतो. त्यामुळे तुझ्या या आईच्या बोलण्याकडे, आमच्या सांगण्याकडे, आमच्या सूचनेकडे कधीच दुर्लक्ष करू नका, कारण आम्ही फक्त आमच्या बाळांच्या कल्याणाचाच विचार करत असतो. आणि जो आमच्या सूचनांचे पालन करतो त्याला जीवनात योग्य तो मार्ग हा सापडतोच. त्यामुळे बाळांनो, कोणतीच काळजी करू नका. फक्त तुमच्या या आईवर विश्वास ठेवून आमच्या सूचनांचे पालन करा, तुमचे सर्व चांगलेच होईल. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, प्रत्येकाला आपापले भोग हे भोगूनच संपवावे लागत असतात. त्या भोगांचा भागाकार होत नसतो, पण त्यांची बेरीज ही होऊ शकते. तुम्ही जर चांगले कर्म केले तर तुमच्या भोगांची वजाबाकी होते. त्यामुळे आम्ही तुम्हाला नेहमी सांगत असतो की तुमचे कर्म चांगले करा. तुमच्या या चांगल्या कर्मामुळेच तुमचे भोग हे कमी होण्यास मदत होत असते. बाळांनो, सत्याच्या वाटेवर चालताना तुमच्या पायात काच, खळगे, काटे हे खूप रुततात. काही वेळेस तुम्ही एकटे देखील पडता, पण सत्याच्या वाटेवर चालताना एकटे जरी तुम्ही पडला तरी चालेल, पण कधीच चुकीच्या गोष्टींचे समर्थन करणाऱ्यांच्या गर्दीमध्ये कधीच तुम्ही मिसळू नका.
जो आमच्या इच्छेत इच्छा मानून चालायला शिकतो तो नेहमी आनंदी आणि समाधानी राहतो. तीच व्यक्ती आमच्या इच्छेत इच्छा मानून चालते ज्या व्यक्तीचे आमच्यावर, आमच्या योजनांवर पूर्ण विश्वास असतो. जो निसंकोचपणे आम्ही दाखवलेल्या मार्गावर चालत राहतो त्याचा विजय, त्याच्या जीवनाचे कल्याण हे अटळ आहे. बाळा, जितका धीर आजपर्यंत तुम्ही धरलेला आहे त्यापेक्षा जास्त पटीने तुम्हाला त्याचे गोड फळ आता मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही आता कोणतीच काळजी करू नका. तुमच्या दुःखाचे दिवस आता संपत आलेले आहेत. सुख तुमच्याकडे स्वतःहून चालून येत आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुम्ही जरी आमच्यापर्यंत पोहोचू शकला नाही तरी तुमच्या वेदना, तुमचे दुःख हे मात्र आमच्यापर्यंत पोहोचतच असते. त्यामुळे काळजी करू नको. तुमच्या या वेदना, तुमचे हे दुःख हे कायमस्वरूपी नाही, हे देखील संपणारच आहेत. तुम्ही मात्र तुमच्या मनातील त्या विश्वासाला असेच कायम ठेवा. सगळे चांगलेच होणार. आमच्या राज्यात सर्व अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होत असतात, पण या अशक्य गोष्टीसुद्धा त्यांच्याच आयुष्यात शक्य होत असतात ज्यांचे कर्म चांगले असते आणि ज्यांचा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे. बाळा, तुझा देखील आमच्यावर पूर्ण विश्वास आहे. तुझ्या या विश्वासामुळेच अशक्य गोष्टीसुद्धा तुझ्या जीवनात शक्य होणार. तुझ्या या विश्वासामुळेच तुझ्या जीवनात एक आनंदाची, सुखसमाधानाची सोनेरी पहाट उजाडणार आहे. तुझे जीवन त्या प्रकाशात अगदी तेजोमय होऊन जाणार आहे. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबतच आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. सगळे अगदी उत्तमच घडणार आहे. थोडा वेळ जरी लागत असला तरी काळजी करू नका, कारण सर्व आता चांगलेच घडणार आहे. सध्या वेळ जरी खराब असली तरी आयुष्य हे खराब नसते आणि तुमचा जीव, तुमचे आयुष्य हे एवढे पण कवडीमोल नाही जे की एका वाऱ्याच्या झुळकामध्ये पूर्ण उद्ध्वस्त होईल. तुम्ही आमची बाळं आहात हे लक्षात ठेवा.
तुम्ही खंबीर आहात, तुम्ही धाडसी आहात, तुम्ही शूर आहात. त्यामुळे स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा, स्वतःवर प्रेम करा, तेव्हाच सर्वजण तुमच्यावर प्रेम करतील. बाळा, आमचे लक्ष नेहमी तुझ्यावर आहे. कधीच स्वतःला एकटे समजू नकोस. सगळे आता चांगलेच होणार आहे. तुम्ही काळजी करू नका, भिवू नकोस. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहेत. तुम्ही फक्त तुमचे कर्म चांगले करा, बाकीचे सर्व आम्ही पाहून घेतो. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.